नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीसाठी गणित विषयाचा जो पुढचा भाग आहे म्हणजे तिसरा जो घटक आहे अंकांची दर्शनी आणि स्थानिक किंमत हे पाहणार आहोत. इथे माझ्याकडे आहे मंथनचं मार्गदर्शक आणि त्याच्यातील जो 3 नंबरचा घटक आहे तो आपण पाहणार आहोत. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 5 अंकी संख्यांचे लेखन आणि वाचन पाहिलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आणि आज आपण पुढचा हा टॉपिक पाहणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन आणि स्कॉलरशिपसाठी अभ्यासाचे भरपूर असे उपयुक्त व्हिडिओ पाहायला मिळतील. आता व्यवसायातील जे प्रश्न आहेत ते सोडवण्यापूर्वी आपण काही बेसिक समजून घेऊया. तसं तर आपण इयत्ता दुसरीपासून इयत्ता दुसरीला, इयत्ता तिसरीला अंकांची दर्शनी आणि स्थानिक किंमत शिकलो आहोत. त्याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात मंथनला हे पण आपण पाहिलेले आहे. परंतु जे विद्यार्थी पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहेत किंवा पहिल्यांदाच परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी आपण हे पुन्हा एकदा रिवाईज करूया. तर पहा, आपण कसं मोजतो, एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार असे आपण नावं देतो. इथं मी लिहिते एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार. आता अंकांची दर्शनी किंमत म्हणजे जो अंक आपल्याला दिसतो तोच. याची दर्शनी किंमत 1 आहे. 5 जरी दशक स्थानी असला तरी याची दर्शनी किंमत 5च आहे, याची दर्शनी किंमत 4 आहे, याची 8 आहे आणि याची 2 आहे. आणि स्थानिक किंमत म्हणजे तो ज्या स्थानावर आहे त्या स्थानाची जी किंमत असेल ती. आता 5 दशक स्थानी आहे, 5 दशक म्हणजे किती, 50. मग 5ची स्थानिक किंमत किती आहे, 50. 4 शतक स्थानी आहे म्हणजे 4ची स्थानिक किंमत किती आहे, 4 शतक म्हणजे 400 किंवा 100 वरचे 2 शून्य इकडे ठेवले तरी चालतात. हे अगदी ज्यांना समजलं नाही त्यांच्यासाठी असं केलं तरी चालेल, परंतु 4 दशक म्हणजे 400. आता 8ची स्थानिक किंमत किती आहे, एकक, दशक, शतक, हजार, हजारच्या घरात आहे म्हणजे 8ची स्थानिक किंमत आहे 8000. आणि 2ची स्थानिक किंमत किती आहे तर 2 दशहजार म्हणजे 2 वर किती शून्य येतील, 4 शून्य येतील. तर या पद्धतीने दर्शनी आणि स्थानिक किंमत याला म्हणतात. आता आपल्याला प्रश्न कसे येतात की याची दर्शनी किंमत सांगा, त्याची स्थानिक किंमत सांगा, असे प्रश्न परीक्षेला येत नाहीत. तर प्रश्न कसे येतात की या अंकातील शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत किंवा शतक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आणि एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांच्यातील फरक किती. मग आपल्याला याची स्थानिक किंमत किती इथं लिहिलेली आपण 400, याची स्थानिक किंमत किती 1 आहे. मग यांच्यातील फरक विचारलाय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, वजाबाकी करायची आहे. फरक जेव्हा विचारला जातो तेव्हा वजाबाकी करायची असते. किंवा तुम्हाला जर असं म्हटलं की या संख्येतील हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आणि दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांची बेरीज किती? मग हजार स्थानी काय आहे? 8, मग 8000 लिहा. आणि दशक स्थानी काय आहे? 5 आहे. मग यांची बेरीज विचारली, कधी कधी फरक विचारतात किंवा कधी कधी बेरीज सुद्धा विचारतात. तर यांची एकाखाली एक लिहा आणि बेरीज करा. जेव्हाही बेरीज वजाबाकी कराल तेव्हा अंक एकाखाली एक लिहायचे आहेत, म्हणजे आपलं उत्तर चुकत नाही. म्हणजे एकक खाली एकक, दशक खाली दशक या पद्धतीने. आता एवढंच समजून घेतलं की आता आपण पुढे तुम्हाला प्रत्यक्ष कसे प्रश्न असतात ते आपण पाहणार आहोत. तर आपल्या पुस्तकामधील किंवा आपल्या मार्गदर्शकामधील आपण व्यवसाय क्रमांक 4 हा सोडवणार आहोत. आता पहा, बरेच वेळा काय करायचे, जे विद्यार्थी दुसरी तिसरीला सुद्धा ज्यांनी मंथनची परीक्षा दिलेली आहे त्यांना हे जे प्रश्न प्रकार आहेत हे ओळखीचे असतात. मग तुम्ही काय करायचे, जास्तीत जास्त सराव करायचे की तोंडी उत्तर आपल्याला कसं काढता येईल. अगदीच तोंडी नाही जमलं तर मग आपण कच्चं काम करून उत्तर काढायची आहेत. आता पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत 700 आहे? 700 आहे म्हणजे शतक स्थानी आपल्याला 7 हवा आहे. तर शतक स्थानी 7 कुठे आहे? नजर फिरवा, इथे आहे का? नाहीये. इथे आहे का? आहे, म्हणजे ब मध्ये आहे. इथे आहे का? नाहीये. इथे आहे, आहे म्हणजे ड मध्ये आहे. ब आणि ड मध्ये आहे. तर ब आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. प्रत्येक ठिकाणी आपल्याला कच्चं काम करायची आवश्यकता नाही. जर गरज असेल तरच आपल्याला कच्चं काम करायचंय किंवा मग या पद्धतीने तुम्ही तोंडी सुद्धा उदाहरणं सोडू शकता. आणि जेव्हा तुम्ही मंथन आणि स्कॉलरशिपचे पेपर देता तेव्हा पटापट तोंडी गणित, तोंडी आकडेमोड तुम्हाला करताच आली पाहिजे. म्हणजे आपल्याला काय होतं, पेपरला वेळ पुरतो. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील अंकांच्या दर्शनी किमतींची बेरीज सर्वात कमी आहे? आता हा प्रश्न कसा आहे पहा, दर्शनी किमतींची बेरीज सर्वात कमी म्हणजे जे अंक आहेत त्यांची आपल्याला बेरीज करायची. अंकांची दर्शनी किंमत विचारली म्हणजे फक्त अंकांची बेरीज करायची, इथे स्थानिक किंमत विचारली का नाही. आता अशा प्रश्नामध्ये आपण हे जे मोठे मोठे अंक ह्याची बेरीज करत बसायचं का? अजिबात नाही. आपल्याला सर्वात कमी विचारले ना, कमी कोणतं दिसते पहा, इथे किती आहेत? 3 5 4 आणि इथे किती आहे? 6 7 9 4, म्हणजे ही जास्त असणार आहे. तर सर्वात कमी दर्शनी किमतीची बेरीज इथे असणार आहे, पर्याय क्रमांक 3. पहा, 5 आणि 4 9, 9 आणि 3 10 11 12, इथे आहे 12 सर्वात कमी बेरीज, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. इथे या संख्यांची बेरीज करत बसायची नाही. मग 8 आणि 2 10, 10 आणि 3 13 या पद्धतीने करायचं नाही. सर्वात कमी बेरजेचा अंक विचारलाय ना तर आपण तो निरीक्षणावरून सुद्धा ठरवू शकतो. चला पुढे पाहूया.
पुढचा प्रश्न पहा, एका संख्येतील सर्व अंकांच्या दर्शनी किमतींची बेरीज 19 आहे तर ती संख्या कोणती? आता पहा, 19 बेरीज येते का? 7 आणि 3 10 आणि 9 19 म्हणजे अ आहे. यानंतर अ च्या जोडीला कोण कोण आहे? अ च्या जोडीला क आहे आणि ड आहे. मग आपण क आणि ड हा पर्याय चेक करू, ब चेक करायची गरज नाही. आता पहा, क मध्ये 6 आणि 4 10 आणि 7 17 आणि 2 19 आलं, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? फक्त अ आणि क. पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर 38,564 या संख्येच्या दशसहस्र स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत कोणती? आता सहस्र म्हणजे हजार हे लक्षात ठेवा, दशसहस्र म्हणजे दशहजार. तर दशहजारच्या स्थानिक किमतीची किंमत किती असं विचारले तर पहा 38,564. मग सुरुवातीला आपल्याला अंक लिहावा लागेल 38,564. मग अंक लिहून घ्या 38,564. मग आपल्याला दशहजार स्थानची विचारली, एकक दशक शतक हजार दशहजार, दशहजार स्थानी किती आहे? 3 आहे. आणि मग त्याच्यावर किती शून्य येणार? 4 शून्य येणार, म्हणजे 30,000. तर 30,000 कुठे आहे पहा, 30,000 पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर तुम्ही अंक लिहून घ्या आणि असं केलं तरी चालेल, किंवा 38,000 म्हटलं तर मग आपल्या लक्षात येतं दशहजार स्थानी काय आहे? 3 आहे. मग 3 वर आपल्याला 4 शून्य असं उत्तर हवं आहे. तर पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. आणि तसं नाही समजलं तर अंक लिहून काढा, संख्या लिहून काढा आणि मग तुम्ही त्या पद्धतीने उत्तर शोधू शकता. खालीलपैकी कोणत्या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वाधिक आहे? आता कोणता बेरीज करायची? हजार आणि दशक स्थानच्या अंकांची बेरीज. हजार आणि दशकची बेरीज कोणती जास्त आहे हे पाहायचं. किमतीची बेरीज ही आहे 8,000 आणि ह्याची आहे 70, म्हणजे 8,070. मग कसं येणार या पद्धतीने. पुढे पहा, हे काय येईल? 9,000. कोण जास्त आहे ते आपल्याला पाहिजे. याची किती? 4,090. याची किती येईल? 3,090. मग कोणती स्थानिक किमतींची बेरीज सर्वाधिक आहे? तर 9,000 वाली, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. इथे पहा, आपण या पद्धतीने लिहून घेतले. आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न पहा, 9 ** 4 या संख्येतील फुलाच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 450 आहे, तर त्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? आता आपल्याला पहिल्यांदा अंक शोधायचे आहेत आणि मग त्यांची बेरीज करावी लागेल.
आता इथे काही आपल्याला अंक दिलेले नाहीये की तो अंक आपण ठेवून मग बघूया की बरोबर येते का. आपल्याला काय दिले, त्यांचा फरक दिले आणि त्याच्यावरून बेरीज विचारली, म्हणजे इथले अंक आपल्याला शोधायचा आहे आणि समान अंक आहे तो. मग समजा 9 पेक्षा छोटा अंक घ्या, कारण 9 सगळ्यात मोठा आहे. मग 8 जर घेतलं, 8 8, तर याची किंमत किती येईल, शतक स्थानी आहे म्हणून 800 येईल. आणि याची किती येईल, इथे समजा 8 आणि इथे 8, याची किती येईल, एकक दशक म्हणजे 80 येईल. मग 800 मधून 80 गेले तर 450 उरतात का पहा. इथे 7 होतील, 10तून 8 गेले 2 राहतील आणि 7 नाही होते म्हणजे 720 येते. मग 7 घेऊन पहा, 700 वजा 70, समजा इथे 7 घेतलं 700 आणि इथे 7 घेतलं 70, येईल का? हातचा घ्यावा लागेल. 10तून 7 गेले 3 उरतात म्हणजे नाही येते 450. मग 5 घेऊन पहा, समजा 500 असं आपण केलं आणि इथे किती केलं 50, स्थानिक किमतींचं करायचं म्हणून पहा आता बरोबर येईल आपलं. इथे 4 उरतील, इथे 10, 10तून 5 गेले 5 आणि 4 अशी 4, म्हणजे आलं 450. तर आपल्याला विचारले काय की त्यांची फरक जर 450 आहे तर त्यांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती. मग बेरीज आपल्याला विचारली म्हणजे 500 अधिक 50 म्हणजे किती येणार आहे, 550. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर, 550. कसं केलं पहा, इथला अंक आपण अगोदर शोधला, इथे 8 घेतलं, 8 घेतलं, 800 मधून 80 गेले तर 450 उरत नाही, 700 मधून 70 गेले तर 450 उरत नाही, 600 मधून 60 गेले तरी 450 उरत नाही, परंतु इथे 5 5 घेतलं तर 500 मधून जर 50 गेले तर 450 उरतात. आणि आता आपल्याला काय विचारले, त्यांची बेरीज, म्हणून मग 500 आणि 50 किती येतात, 550. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. तर अशा प्रकारचं उदाहरण आलं तर इथे 1 ते 10 मधले जे अंक आहेत ते ठेवून पाहायचे आणि कोणती बेरीज येते, कोणता फरक येतो हे तुम्हाला पडताळायचं आहे. अशी एक दोन उदाहरणं जरी तुमच्या हाताखालून गेली तर हे उदाहरण जास्त अवघड नाही, तुमच्या सहज लक्षात राहणार आहे. आता पुढे पहा, एका संख्येतील 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक 59,940 आहे तर ती संख्या कोणती. आता एवढा फरक आला पाहिजे तर आपण काय करूया, फरक काढून पाहूया. आता पहिला अंक, पहिली संख्या पहा काय आहे, 60,000 आणि ही 6. मग 60,000 मधून जर 6 वजा केले तर हे उरतंय का आपण पाहूया. जेवढं आपल्याला दिले तेवढं वजा 6 करा 10तून. आता इथे काय होईल, हातचा येईल, इथे 5 येईल, इथे 9. आपण हातच्याची बेरीज वजाबाकी शिकलो आहोत, इथे 10 होईल. मग 10तून 6 गेले किती उरले, 4. शेवट काय आपल्याला दिले, 0 आला पाहिजे, म्हणजे हे उत्तर आपल्याला येणार आहे का, तर नाही. मग जास्त पुढची जे पडताळा आहे तो करत बसायचा नाही, एकक स्थानच्या अंकावरून आपण ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे पहा 60,460. आता याची 6ची या एका स्थानिक किंमत घ्या 60,000 आणि या 6ची किती आहे? 60 आहे. किती स्थानी आहे तो? एकक दशक. मग आता पहा 0शी 0 एकक स्थानी आपल्याला 0 पाहिजे, तो आपल्याला मिळालेला आहे. आता पहा इथे 5 आलं, इथे 9 9 आणि इथे 10 होईल. मग 10तून 6 गेले 4, 9शी 9, 9शी 9 आणि 5शी 5. मिळालं का आपल्याला उत्तर? मिळालेलं आहे 59,940. कसं केलं पहा, मी सुरुवातीला हे करून पाहिलं तर एकक स्थानी आपल्याला 0 हवा होता आणि इथे तर 4 येत होतं, त्याच्यामुळे आपण हे पुढची क्रिया करत बसलो नाही, तर पुढची संख्या आपण तपासायला घेतली आणि पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला आपलं उत्तर सापडलेलं आहे. कसं शोधलं? 2 6च्या स्थानिक किमतींचा फरक आपल्याला सांगितलाय, तर इथे एक 6 आहे दशक स्थानी आणि इथे एक आहे दशहजार स्थानी. आता पुढचा प्रश्न पहा, 4 स्टार 12 स्टार या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 6,993 आहे, तर तो समान अंक कोणता? एक एक अंक ठेवून बघायचा आहे. मगाच्या उदाहरणात आपल्याला तो अंक दिला होता का? नाही, तर तो आपण मनाने शोधला, तर इथे मात्र तुम्हाला अंक दिलेला आहे. तर आता 6 ठेवून बघा आणि एकक स्थानावर किती आलं पाहिजे? 3. याच्यावरून काय होतं आपल्याला उत्तर सापडायला सोपं जातं. समजा आता आपण जर 6 ठेवून पाहिला तर पहा किती आहे, 6 ठेवलं तर 6ची स्थानिक किंमत 1 2 3 म्हणजे 3, 6,000 वजा 6. आता असं जर केलं तर 10 इकडे किती होतील 5, इकडे 9 9 आणि इथे होतील 10. 10तून 6 गेले 4 होतात. एकक स्थानी आपल्या 4 आहे का प्रश्नामध्ये? नाही, म्हणजे हे पडताळत बसायचं नाही. पुढचा अंक घ्या, 5 ठेवून बघा, मग 5,000 स्थानिक किंमत काय होईल 5,000 आणि इथे 5. आता पहा इथे 4 उरतील, 9 9 आणि इथे 10 होतील, मग 10तून 5 गेले 5. एकक स्थानी 5 आहे का? नाही, तर आपल्याला एकक स्थानी किती पाहिजे 3. तर 0 घेतलं तर चालेल का? नाही, कारण 0 घेतले तर एकक स्थानी 3 येणार नाही, म्हणून तिसरा पर्याय सुद्धा आपण तपासायचा नाही. पर्याय क्रमांक 4 पाहूया. 7 आहे पर्याय क्रमांक 4, तर मग आपण 7 ठेवून पाहूया. 7,000 वजा 7, स्थानिक किमतीतील फरक म्हणजे वजाबाकी. आता पहा शून्यामधून 7 जातात का? तर नाही जात. मग काय करायचं, इकडून हातचा घ्यायचा, पण इथे 0 आहे मग आपल्याला हातचा घेता येत नाही, म्हणून शेजारून हातचा घेतला. इथे राहिले 6, मग इथे आला हातचा, मग इकडून शेजारी दिला, इथे 9, इथे 9 आणि इथे 10. 10तून 7 गेले, उरले 3. एकक स्थानी आपल्याला 3 आलं पाहिजे. पुढचं जरी तुम्ही करत बसले नाही तरीही चालणार आहे, पण समजण्यासाठी आपण करूया. पहा 9शी 9, 9शी 9 आणि 6शी 6 आलेलं आहे आपलं उत्तर. 6993 हा फरक स्थानिक किमतींचा आलेला आहे. आपण जास्त क्रिया करत बसायच्या नाही, एकक स्थानच्या अंकावरून तुम्ही पटापट उत्तर शोधू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांचा दुसरी आणि तिसरीला बऱ्यापैकी अभ्यास झालेला असेल त्यांना हे सगळं सोपं वाटणार आहे, कारण हे आपण इयत्ता दुसरीपासून शिकत आलेलो आहोत. म्हणून प्रत्येक वर्षी मंथनच्या परीक्षेला, Scholarship प्रज्ञाशोधच्या परीक्षेला तुम्ही नक्की बसत जा. पुढचा प्रश्न पहा. 53,734 या संख्येतील 3 या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कोणत्या अंकांच्या स्थानिक किमतीपेक्षा लहान आहे? आता पहा, 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? इथे 3ची स्थानिक किंमत किती आहे? 3000 आणि इथे आहे 30. मग 3000 वजा 30 करावं लागेल आपल्याला आणि पहिल्यांदा आपल्याला फरक काढून घ्यावा लागेल. तर 3000 वजा 30 केलं, पहा शून्यातून 3 जात नाही म्हणून हातचा उसना घेतला. 10तून 3 गेले, इथे उरले 7, 9 9 आणि 2 2. स्थानिक किमतीतील फरक आहे 2970. कोणत्या अंकांच्या स्थानिक किमतीपेक्षा लहान आहे? आता 4ची स्थानिक किंमत किती आहे? 4च आहे, म्हणजे 4पेक्षा हे लहान आहे का? नाही. पुढे पहा, 7ची स्थानिक किंमत किती आहे? 700 आहे, म्हणजे हे पण नाही. 5ची स्थानिक किंमत किती आहे? 5ची स्थानिक किंमत आहे 50,000, म्हणजे याच्यापेक्षा ते लहान आहे. 5ची स्थानिक किंमत 50,000. पर्याय क्रमांक हजारपेक्षा हा जो अंक आहे 29,000 तो नक्कीच लहान आहे, म्हणून आपलं उत्तर काय आहे? फक्त क, पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. आता पुढचा शेवटचा प्रश्न पाहूया. 77,777 या संख्येतील कोणत्या स्थानचा अंक पुसून टाकून त्या जागी 0 लिहिला असता तयार होणारी संख्या ही मूळ संख्येपेक्षा 7,000 कमी होईल. आता विचारले काय पहा की याच्यातील कोणता अंक म्हणजे कोणत्या 7च्या जागी 0 लिहायचा की ज्याच्यामुळे तयार होणारी संख्या ही मूळ संख्येपेक्षा 7,000 कमी होईल. 7,000 आपल्याला कमी करायची आहे. आता हा प्रश्न वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की फारच काहीतरी अवघड आपल्याला सांगितलेलं आहे, पण अगदी सोपं आहे. थोडासा प्रश्न व्यवस्थित वाचा. मूळ संख्या 7,000 आपल्याला कमी करायची आणि ही आत्ता किती आहे? 77,000. वरचे 777 सोडून द्या. ही जर 77,000 आहे आणि आपल्याला 7,000 जर कमी करायची तर हजार स्थानच्या जो 7 आहे त्याच्या जागी आपल्याला काय लिहावं लागणार आहे? 0 लिहावं लागणार आहे. पण इथे कुठे हजार दिसतंय का? नाही. तर सहस्र, सहस्र म्हणजे हजार असतं, सहस्र, दशसहस्र म्हणजे दशहजार असं. मग सहस्र स्थानचा जो 7 आहे म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, इथला जो 7 आहे त्याची किंमत जर आपण 0 केली तर ते किती झालं? 70,777. मी लिहून दाखवते तुम्हाला, पहा.
आपली मूळ संख्या काय आहे? 77,777 आणि आपल्याला 7,000ने कमी करायची आहे. मग 7,000ने जर कमी करायची आहे तर मग आपल्याला किती लिहावं लागणार? 70,777. इतकं सोपं आहे. म्हणजे आपल्याला सहस्र स्थानच्या म्हणजे हजार स्थानचा जो 7 आहे त्याच्या जागी काय लिहावं लागणार आहे? 0 लिहावं लागणार आहे. असा प्रश्न आला तर काय क्रिया करायची हे गोंधळून जायचं नाही. प्रश्न व्यवस्थित वाचायचे. मूळ संख्या 7,000ने कमी करायची, 77,000 आहेत ना, मग 7,000ने कमी केल्यावर किती राहणार? 70,000 राहणार. म्हणजे कोणता अंक आपल्याला 0 करावा लागेल? तर सहस्र स्थानचा म्हणजे हजार स्थानचा जो अंक आहे तिथे आपल्याला 0 लिहावं लागेल. तर या पद्धतीने इयत्ता तिसरीपेक्षा इयत्ता चौथीला थोडीशी पुढच्या लेवलची गणित आहेत असं मी म्हणेल. माझ्या अनुभवावरून पण अगदी सोपं आहे. तुम्ही पहिल्यापासून चांगला अभ्यास केला तर पाचवी स्कॉलरशिपपर्यंत तुमची अगदी छान तयारी होईल. परीक्षाच असतात कशाला, तर आपला चांगला सराव होण्यासाठी या आपल्या परीक्षा असतात, ज्यामुळे आपला विषय पक्का होतो. तर अभ्यासाचं टेन्शन न घेता आत्ताशी वर्षाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला काही अडलं तर आपले व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. याच्यानंतर बेसिक ज्या कन्सेप्ट आहेत त्याच्यावर सुद्धा आपले सगळे व्हिडिओ आहेत. मग विभाज्यतेच्या कसोट्या आहेत, सगळ्या सगळ्या प्रकारांवर आपले व्हिडिओ बनवून झालेले आहेत, ते पहा. आणि चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा गणितचा किंवा मग बुद्धिमत्तेचा सुद्धा आपण गणित बरोबर बुद्धिमत्तेचे सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे हे दोन्ही विषय तुमचे समान व्यवस्थितपणे अभ्यासात पुढे पुढे जातील. व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.